घटना गंभीर आहे, मनाला चटका लावणारी आहे. काय तुमची मागणी असेल तर काय सांगाल तुम्ही?
बरोबर आहे. <clears throat> खरोखरच गंभीर अशी घटना घडलेली आहे. आणि विशेष म्हणजे जी व्यक्ती होती, जो प्रकाश, हा मुलगा अतिशय कष्टाळू होता आणि निर्व्यसनी होता. कुठलंही व्यसन नव्हतं. कधी व्यसनाच्या आहारी जाऊन आत्महत्या केली असं काही घडलेलं नाही. परंतु हे शासनाचं जे उलटपालटं धोरण आहे ते खऱ्या अर्थानं या तरुण वर्गाला, शेतकऱ्याला नडलं जाते. आणि म्हणून आज त्यांनी त्याच्या स्वतःच्या <clears throat> मेहनतीच्या भरावर 20 गाया घेतल्या. या 20 गाया घेत असताना 2 पतसंस्थेकडून कर्ज घेतली, त्या गायांचं पालनपोषण केलं, परंतु दुधाचे बाजारभाव पडल्यामुळं त्याचं कर्ज <clears throat> फेडता आलेलं नाही. हप्ते फेडले, चालू हप्ते फेडलेले आहेत, परंतु ते सातत्याने त्याला ते टेन्शन भेडसावत होतं. आणि म्हणून त्यांनी निकत्याच आता मागच्या हप्त्यामध्ये 20 गाया होत्या, 10 गाया त्याच्यामधल्या विकल्या. 10 गाया विकून त्यांनी त्या ठिकाणी हप्ता भरला. परंतु ते सातत्याने सल त्याच्या मनामध्ये राहिली की आपण एवढं मोठं कष्ट करून, मेहनत करून एवढा मोठा गोठा उभारला, परंतु त्याच्यातल्या आपल्या 10 गाया आपल्याला विकाव्या लागल्या आणि तरी देखील आपलं कर्ज काही पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून इतरही त्यांनी फायनान्स मार्फत, मग ते मणिपुरम असेल, ट्रॅक्टरच्या त्या ह्याच्यावर, हो मणिपुरम, त्या माध्यमातून देखील त्यांनी कर्ज घेतलं, इतरही कर्ज घेतली आणि <clears throat> उलटंपालटं करत करत आला. परंतु शेवटी माणसाला मानसिक ताण झाला का या सगळ्या गोष्टी आता सहन होईनात, म्हणून त्यांनी हा वेगळा निर्णय घेतला.
कुटुंबामध्ये किती माणसं आहेत?
कुटुंबामध्ये सहा माणसं.
आता दुधाला सध्या बाजारभाव काय?
सध्या दुधाला 22 ते 28 असं फॅटनुसार.
तुम्ही मगाशी सरकारवर ब्लेम केला, म्हणजे काय तुम्हाला नेमकं म्हणायचं आहे?
अहो, सरकारने कमीत कमी खर्च होतोय किती, आज मजुरी काय आहे, खाद्याचे बाजारभाव काय आहेत, याचा सगळा विचार करून बाजारभाव दिले पाहिजेत ना, म्हणजे अशा घटना घडणार नाहीत.